देशामध्ये 500 आणि 2000च्या नव्या नोटा चलनात आल्या, पण देशातल्या 50%हून अधिकांनी तर ही नोट अद्याप प्रत्यक्ष पाहिलेलीच नाही. त्यामुळे काही वाईट प्रवृत्तीचे लोक याचा गैरफायदा घेऊन लोकांना गंडवण्याचा किळसवाणा प्रयत्न करतात. कर्नाटकमधल्या chinkmanglurमध्ये बनावट नोटेची एक घटना समोर आली, पाहूयात.
2000ची नवी कोरी फ्रेश नोट पाहून कुणाला आनंद झाला नसेल तरच नवल. पण जरा थांबा, आता तुम्ही जी 2000ची नोट पाहताय ती बनावट नोट आहे. चक्क 2000ची नकली नोटही आली ना राव. कागदाच्या तुकड्यापेक्षा या नोटेला दुसरं महत्त्व नाही. पण हीच नकली नोट एकानं बाजारात वापरून मालही खरेदी केलाय. त्याचं झालं असं की कर्नाटकच्या chinkmanglurमध्ये एक शेतकरी कांदा विकायला बाजार समितीत गेला. या शेतकऱ्याकडून एकानं माल खरेदी केला आणि 2000ची नकली नोट देऊन त्याला गंडवलं. आत्ताच बँकेतून नवी कोरी नोट घेऊन आल्याचं या शेतकऱ्याला सांगण्यात आलं. पण ही नोट पाहून शेतकऱ्याच्या मनात शंका आली. त्यातली पहिली शंका होती की नवी कोरी नोट इतकी चुरगळलेली कशी काय, आणि दुसरी, या नोटेचे कोपरे एकमेकांपेक्षा वेगळे कसे काय. मनात शंका आल्यावर या शेतकऱ्याने ही नोट आपल्या मित्रांना दाखवली. पण तोपर्यंत वेळ निघून गेली आणि डोक्याला हात लावून बसण्यापेक्षा दुसरा काहीच पर्याय उरला नव्हता. आता पोलिसात या नकली नोटेसंदर्भात तक्रार दाखल करण्यात आली आहे. पोलिसांनी ही नोट नकली असल्याचं सांगितलंय. इतकंच नाही तर खऱ्या नोटेची ही झेरॉक्स कॉपी असल्याचंही म्हटलंय. कलर फोटोकॉपी केल्यानंतर कापून नकली नोट बनवण्याचा प्रयत्न करण्यात आल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. या घटनेमुळे कर्नाटकमधल्या लोकांची तर झोप उडालीच आहे, पण पोलिसांच्याही चिंतेत चांगलीच भर पडली आहे. नवी कोरी 2000ची नोट आत्ता आत्ता कुठे चलनात येते. फार लोकांकडे ही नोट अजूनही आलेली नाहीये. त्यामुळे साहजिकच खरी नोट कोणती आणि खोटी कोणती हे पडताळणंही कठीण जात आहे. 500 रुपयाच्या नव्या नोटेच्या डिझाईनमध्ये आमूलाग्र बदल करण्यात आले आहेत. प्रथमच या नोटेमध्ये देवनागरीतले अंक वापरण्यात आले आहेत. गांधीजींचा फोटो मध्यभागी आणि चेहरा उजवीकडे असणार आहे, तर अशोक स्तंभाचं स्थान उजव्या हाताला आहे. रंगामध्ये बदल आणि राखाडीकडे झुकणारा रंग या नोटेमध्ये वापरण्यात आलाय. गव्हर्नर संदेश आणि सहीचं स्थानही बदलण्यात आलंय. पाठीमागे लाल किल्ल्याचं छायाचित्रही या नोटेमध्ये वापरण्यात आलंय. त्याचप्रमाणे स्वच्छ भारत अभियानाचा संदेशही या नोटेवर देण्यात आलाय. तर 2000च्या नोटेमध्ये गुलाबी रंग वापरण्यात आलाय, ज्यात प्रथमच देवनागरीतले अंक वापरण्यात आले आहेत. या नोटेमध्ये महात्मा गांधीजींचा फोटो मध्यस्थानी आहे. पाठीमागे मंगलयानाचं छायाचित्रही वापरण्यात आलंय. तर स्वच्छ भारत अभियानाचा संदेशही या नोटेवर आहे. 100च्या एका नोटेचं महत्त्व काय हे सुट्या पैशांसाठी रांगेत उभ्या असलेल्या लोकांपेक्षा दुसऱ्या कुणी सांगावं.
पण एकदा का 2000ची नोट हातात आली की आनंदासोबत उत्साह ओसंडून वाहणारच. पण अशा उत्साहात बनावट नोटांपासून जरा बचके रहना. Bureau report, ABP Majha.